गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. माझं अतिशय आवडतं गाणं. अगं हो, तुमची आवड चंद्राची आणि मला मात्र वर्षभर वाट पाहायला लावणारी. खरंच ग, तुम्हाला कल्पनाही नाही येणार तुमच्या आगमनाची किती आतुरतेने आम्ही सगळी वाट पाहतो. सगळं घर कसं लखलखीत करतो. काय म्हणालीस ग ज्येष्ठा, मला स्वच्छता अतिच प्रिय आहे. हो ग, काय करू आता तुम्हीच सांगा. मनाला प्रसन्न ठेवण्यासाठीची ही धडपड असते ग. तुमच्या आधी हट्टाने येऊन बसलेल्या गजाननानं जेवणाची आणि वेगवेगळ्या मोदकांची मोठी यादीच करून आणलेली असते बघ. त्याचेही हट्ट पुरवायलाच हवेत ना ग. दमवणूक असते, पण सगळं पोटभर खाऊन तृप्तीची ढेकर देत माझ्याकडे बघून हसणाऱ्या गजूला बघितलं की सगळे श्रम कुठल्या कुठे नाहीसे होतात बघ. गजाननाचं सारं करताना मात्र मनात आणि डोळ्यात तुमच्या आगमनाची प्रतीक्षा असते. त्याची तयारी महिनाभर आधीपासूनच करत करत तुमची चाहूल घेणं चालू असतं ना माझं. भरजरी साड्या अगदी सारख्या, फक्त रंगाचा पोत वेगळा. त्यावरून हात फिरवताना होणारा आत्मिक आनंद शब्दात नाही ग सांगता येणार मला. तू ओळखतेसच की गौरी मला. त्यानंतर दागिन्यांची ठरवाठरवी, कोणता हार तुला, कोणता हार कनिष्ठेला, याच्या सकट सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात आणि दिवस उजाडतो तुमच्या आगमनाचा. हळदी कुंकवाच्या पावलांनी घरात प्रवेशणाऱ्या तुम्हाला मानापानानं आत घेताना मला झालेला आनंद नाही ग लपू शकत मी. माहेरी आल्यानंतर तुम्हाला काही त्रास नको म्हणून सगळं कसं नीटनेटकं सजवून ठेवलेलं असतं. सगळं घर फिरून डोळे भरून बघताना तुमच्या चेहऱ्यावरचे भाव टिपणं म्हणजे स्वर्गसुखच. नवीन आणलेल्या गोष्टी तुमच्या नजरेतून सुटणार तर नाहीत ना, असं उगाच वाटत राहतं ग. <laughs> पण तसं होत नाही. प्रत्येक गोष्टीची दखल घेतली जाते तुम्हा दोघींकडूनही. ए, आईनं आणलेल्या साड्या, त्याचा पोत, रंग सगळं आवडलं ना ग? अगं तसं नाही, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद अनमोल असतो ग. ही कनिष्ठा ना सतत माझ्या खोड्या काढण्यात पटाईत बघ. खास तुम्हा दोघींसाठी आणलेल्या साड्या नेसवताना आईला मनापासून मदत करणारी तू आणि तीन तीनदा साडी नेसवायला लावणारी ही कनिष्ठा. काय बोलायचं बाई. पण खरं सांगते गौरी, एकदा का या कनिष्ठेला साडी नेसवली ना की असं काही रुपडं खुलून येतं ना हिचं, माझीच नजर ठरत नाही ग. तुमचा साजशृंगार झाला की तुम्हाला खाऊ घालण्याचे वेध लागतात बघ. एवढा लांबचा प्रवास करून आलेल्या तुम्ही पोटात आधी काहीतरी घालायला हवं ना ग. आणि काय ग गौरी, गजाननाची सरबराई करणाऱ्या आईला थोडा आराम मिळावा म्हणून भाजी भाकरी खाता का ग नुसती?
काय बाई बोलायचं तुम्हा पोरींना. अगं नका ग एवढी काळजी घेऊ आईची, नंतर त्रास होतो मग. तुमचं रुपडं न्याहाळताना भरलेलं मन घेऊन झोपतानाच मग मीही ठरवते, उद्या काही ऐकायचं नाही तुमचं. चांगला पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, पोटभर तुम्हाला खायला घालायचं. आणि हो, तुम्ही जाताना सोबत द्यायला फराळचा घाट घातला होता ना, तोही चाखायला लावायचा. अगं असं काय करताय दोघी? सगळ्याची चव कशी झाली ते सांगा ना. कान आतुरलेत ग सगळं ऐकायला. संध्याकाळी सगळी मंडळी येतील हं तुम्हाला भेटायला. कनिष्ठे, काही खोड्या काढायच्या नाहीत आणि त्या बाळकृष्णालाही छळायचं नाही, सांगून ठेवते. सगळ्यांना तोंड भरून आशीर्वाद द्यायचा. अगं हो, मी अवतीभोवतीच असणार आहे. सगळ्यांनी तुमचं तोंड भरून केलेलं कौतुक ऐकायला. तुमचं कौतुक म्हणजे माझंच कौतुक ना गं. हा कौतुक सोहळा किती वाजेपर्यंत चालेल याची काहीच खात्री देता येत नाही बघ. सारखी तुम्ही दमला तर नाही ना याची काळजी वाटत राहते ग. संध्याकाळी सुरू झालेला मंडळींचा राबता उशिरापर्यंत चालतो आणि जेव्हा सगळं घर रिकामं होतं तेव्हा तुम्हा दोघी पोरींचा चेहरा सगळ्यांच्या कौतुकानं तेजाळलेला असतो. नको बाई, नजरच काढते दोघींची. हसताय काय माझ्याकडे बघून? तुम्हाला नाही कळणार आईचं मन. नजर काढल्यावर बघा तुम्हालाही किती छान वाटेल. अगं नाही ग दमले मी, या दमण्यातही खूप आनंद वाटतो बघ. असा डोळा लागेल आता. अगं अगं किती घाई निघण्याची. थांबा ना ग अजून एखाद दिवस तरी. तुमच्याशी मन भरून बोलणंही नाही झालं माझं. मन पार हळवं झालंय आता बघा. कनिष्ठे, तूही असा चेहरा उतरून माझ्याकडे बघू नकोस बाई. तू मला अवखळच जास्त आवडतेस. मनात दाटलेली ही हुरहुर काहूर कसं ग कळतं पोरीनं तुम्हाला? अशा अवस्थेत मला जमणार नाही, दगदग नको म्हणून फक्त दहीभात खाऊन निघालात. नका ग असं करू. या तीन दिवसातल्या आठवणींचा ठेवा मी वर्षभर जतन करेन ग. फक्त एकदा मला तुम्हाला कुशीत घेऊ देत ग, एकदाच कुशीत घेऊ देत. तुम्हाला असं पाठवताना मन अगदी भरून आले बघा. सांभाळून जा पोरींनो. किती पुसायचे ग बाई डोळे. काय म्हणालात? आमच्या प्रेमाची ही शुदरी तुम्हाला वर्षभर पुरेल? काय बोलू यावर आता. तुमचा या घरावर, या घरातल्या माणसांवर मायेचा हक्क आहे ग. तो कायम तुम्हाला मिळावा यासाठी तर हा सोहळा आहे. असं चिरंतर प्रेम असू देत आमच्यावर.